नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दलच्या एका महत्त्वाच्या अपडेटविषयी. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता महिलांना मिळणार नाही अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. पण नेमकं याचं कारण काय आहे आणि पुढे काय होणार आहे हे सगळं मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. सर्वप्रथम आपण बोलूया ऑक्टोबर महिन्याबद्दल. सरकारकडून ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आधीच जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. पण काही लाडक्या बहिणींचे कमेंट येत आहे की त्यांना आतापर्यंत ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. पण पहा, ऑक्टोबर महिन्याचे हप्त्याचे वाटप सुरू झालेले आहे आणि ते 4 ते 5 दिवस चालणार आहे. म्हणून येत्या 4-5 दिवसात तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील. त्यामुळे कुठल्याच लाडक्या बहिणींनी टेन्शन घेण्याचे कारण नाही. आदिती तटकरे मॅडम यांनी याबाबत घोषणा केली होती आणि अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा देखील झाले आहेत. पण ज्यांच्या खात्यात अजून पैसे आले नाही त्यांनी बँक ॲपवर किंवा पासबुक अपडेट करून यावर खात्री करून घ्यावी. चला तर आता आपण आजची महत्त्वाची अपडेट पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता, लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना कदाचित नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेत महिलांना ऑक्टोबरचा हप्ता देण्यात आला आहे. ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्यास उशीर झाला आहे. नोव्हेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. दरम्यान आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. दरम्यान महिलांना नोव्हेंबरचा हप्ता न मिळण्याची शक्यता आहे. सूत्रानुसार माहिती पडलं आहे की लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळणार नाही आणि याचं कारण काय आहे ते पाहूया. तर तुम्ही इथे पाहू शकता, राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. राज्यातील नगर परिषद आणि नगर पंचायतीच्या निवडणुकांची तारीख जाहीर झाली आहे. म्हणजेच राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. नगर परिषद आणि नगर पंचायतीच्या निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहिता लागू झाल्यावर सरकार कोणत्याही नवीन निधी वितरणाचा निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता थांबवला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. सरकारकडून याबाबत अद्याप कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण आलेले नाही. पण लक्षात घ्या, याआधीही विधानसभा निवडणुकीच्या काळात असंच झाले होते. त्यावेळी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र दिले गेले होते, कारण त्यानंतर आचारसंहिता लागू झाली होती. म्हणजेच यावेळी देखील अशीच परिस्थिती उद्भवू शकते. तर आता यापुढे काय होऊ शकतं? जर निवडणुका पूर्ण झाल्यानंतर आचारसंहिता संपली तर सरकार पुन्हा हप्ते सुरू करू शकते. म्हणजेच महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे घाबरू नका, संयम ठेवा आणि तुमच्या खात्यात अपडेट तपासत राहा. हप्ता चेक करण्याची प्रोसेस तुम्हाला माहितीच आहे. बँकचं मोबाईल ॲपवरून तुम्ही माहिती करू शकतात किंवा पासबुक अपडेट करून देखील तुम्ही माहिती करू शकतात.
नाहीतर तुम्ही डायरेक्ट बँकमध्ये जाऊन चौकशी करू शकतात की लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले आहेत की नाही.